नमस्कार, भावार्थ संतवाणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. संतांची वाणी म्हणजे केवळ शब्द नव्हे, तर सुखी जीवनाचा खरा मार्ग आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात मनाला शांती देणारा एक अभंग आणि त्याचा आपल्या आयुष्याशी असलेला संबंध आज आपण उलगडणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील विचारांचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग होतो हे आम्ही विशेष रीतीने स्पष्ट केले आहे. चला तर मग भक्तीच्या या प्रवासात सहभागी होऊया. मित्रांनो, आपण आयुष्यभर देवाला मंदिरात, मूर्तीत किंवा बाहेर शोधत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का की वयाच्या अवघ्या काही वर्षांत मुक्ताईंनी जगाला असा एक मंत्र दिला होता जो तुम्हाला सांगतो की देव तुमच्यातच आहे. आज आपण मुक्ताईंच्या एका अशा अभंगाचा अर्थ पाहणार आहोत जो तुमचे जगण्याचे टेन्शन, भीती आणि नैराश्य कायमचे दूर करू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक अशी ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे हा अभंग तुमच्या आयुष्यात जादू करेल. दररोज सकाळी उठल्यावर म्हणा, माझ्या आत तोच विठ्ठल आहे जो पंढरीत आहे. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. संकटात घाबरू नका. निर्गुण सगुण दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे लक्षात ठेवा. वाईट वेळ आली तरी ती त्या एकाच तत्वाचा भाग आहे. ज्याप्रमाणे मुक्ताईंना निवृत्तीनाथांनी मार्ग दाखवला, तसाच आयुष्यात एका चांगल्या गुरुचा किंवा मार्गदर्शकाचा शोध घ्या. प्रत्येक चरणांचा भावार्थ खालीलप्रमाणे. पहिला चरण, प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण. दीपे दीप पूर्ण एका तत्वे. भावार्थ, येथे मुक्ताई सृष्टीच्या मूळ स्वरूपाचे वर्णन करत आहेत. निसर्ग किंवा हे जग मुळात अदृश्य ऊर्जेच्या स्वरूपात आहे. विज्ञानाच्या भाषेत सांगायचे तर जशी एनर्जी डोळ्यांना दिसत नाही पण ती सर्वत्र असते, तसेच निर्गुण म्हणजे निराकार ईश्वरी शक्ती. तीच ऊर्जा जेव्हा रूप घेते, झाडे, डोंगर, माणसे, तेव्हा ती सगुण होते. म्हणजे जे निराकार आहे तेच आकाराला आले आहे. एका दिव्याने दुसरा दिवा लावला तर प्रकाशात फरक पडत नाही. मूळ दिवा आणि नवीन दिवा दोन्हीमध्ये अग्नी एकच असतो. जग कितीही विविधतेने भरलेले दिसले तरी त्याच्या मुळाशी असलेले तत्व, एलिमेंट एकच आहे. संतांचा नैतिक धडा, माणसाला त्याच्या बाह्य रूपावरून सगुण न पारखता त्याच्यातील ईश्वरी अंशावरून निर्गुण ओळखा. डिजिटल युगातील संदर्भ, आज आपण अल्गोरिदम आणि फिल्टर्सच्या जगात जगतोय. सोशल मीडियावर आपण माणसाचे फक्त सगुण बाहेरचे चमकधमक आयुष्य बघतो आणि स्वतःला कमी लेखतो. वास्तविक उदाहरणे, जेव्हा एखाद्याला रक्ताची गरज असते तेव्हा रक्त देणारा कोणत्या जातीचा आहे हे पाहिले जात नाही. तिथे फक्त जीवनतत्व पाहिले जाते. हेच मुक्ताईंचे एका तत्वे आहे. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असा डेटा ट्रान्सफर होताना तो श्रीमंत किंवा गरिबाचा असा भेदभाव करत नाही. तंत्रज्ञानातील ही समानता मुक्ताईंच्या तत्वज्ञानाशी साधर्म्य राखते. सोन्याचे दागिने अनेक प्रकारचे असतात. हार, अंगठी, बांगडी हे झाले सगुण रूप. पण त्या सर्वांमध्ये असलेले सोने हे एकच आहे. हे झाले निर्गुण तत्व.
दुसरा चरण, देखिले गे माये पंढरी पाटणी, पुंडलिका अंगणी विठ्ठलराज. भावार्थ, येथे मुक्ताई एका अनुभवाचा उत्सव साजरा करत आहेत. हे केवळ डोळ्यांनी पाहणे नाही, तर हे साक्षात्कार होणे आहे. मनाच्या डोळ्यांनी सत्याचा अनुभव घेणे. पंढरी हे केवळ एक शहर नाही, तर ते भक्तीचे केंद्र आहे. आपल्या शरीरालाच पंढरी मानून तिथे विठ्ठलाला पाहणे. पुंडलिक हा सेवेचे आणि एकाग्रतेचे प्रतीक आहे. ज्याच्या मनात आई-वडिलांविषयी किंवा आपल्या कर्तव्याविषयी निष्ठा आहे, त्याच्याच अंगणात, अंतःकरणात देव उभा राहतो. तो केवळ देव नाही, तो राजा आहे, मनाचा राजा, जो पूर्णपणे चैतन्याने भरलेला आहे. संतांचा नैतिक धडा, देव हा मूर्तीत नसून कर्तव्यात आईवडिलांची सेवा करणाऱ्या पुंडलिकात आहे. डिजिटल युगातील संदर्भ, आज आपण व्हर्च्युअल जगात इतके गुंतलो आहोत की घरातल्या माणसांकडे बघायला वेळ नाही. डिजिटल डिटॉक्स करून प्रत्यक्ष नात्यांमध्ये गुंतवणूक करणे म्हणजे पुंडलिकासारखी सेवा होय. वास्तविक उदाहरणे, जेव्हा लोक मंदिरांचे दरवाजे बंद होते, तेव्हा डॉक्टर्स आणि सफाई कर्मचारी लोकांच्या मदतीला धावून आले. तो रुग्णरूपी विठ्ठल आणि त्यांचे कार्य म्हणजे पुंडलिकाचे अंगण. एखाद्या गरजूला मदत करण्यासाठी जेव्हा अनोळखी लोक सोशल मीडियावरून एकत्र येतात, तेव्हा तिथे पंढरीसारखे पवित्र वातावरण निर्माण होते. जेव्हा एखादा कलाकार आपल्या कलेत पूर्णपणे हरवून जातो, तेव्हा त्याला बाह्य जगाचा विसर पडतो. तो क्षण म्हणजे त्याच्या अंतःकरणात झालेला विठ्ठल राजाचा उदय होय. तिसरा चरण, विज्ञानेसी तेज सज्ञानेसी निज, निर्गुणेसी चोज केले सये. भावार्थ, हा चरण अतिशय तात्विक आणि गहन आहे. इथे विज्ञान म्हणजे केवळ प्रयोगशाळेतील विज्ञान नाही, तर विशिष्ट ज्ञान, स्पेशलाइज्ड नॉलेज. जेव्हा आपल्याला सत्याचे विशेष ज्ञान मिळते, तेव्हा बुद्धीला एक वेगळेच तेज प्राप्त होते. सज्ञान म्हणजे स्वतःची खरी ओळख, सेल्फ अवेअरनेस. निज म्हणजे स्वतःचे मूळ घर किंवा आत्मिक शांती. जेव्हा आपण स्वतःला ओळखतो, तेव्हा आपल्याला खरा विसावा मिळतो. चोज म्हणजे कौतुक किंवा शोध. जे डोळ्यांना दिसत नाही, निर्गुण, त्या तत्वाशी मुक्ताईंनी जणू मैत्री केली आहे, त्याचे कौतुक केले आहे. सये हे संबोधन सखीला आहे, जे आत्मिक जवळीक दर्शवते. संतांचा नैतिक धडा, केवळ माहिती, इन्फॉर्मेशन असून चालत नाही, तर त्याचे रूपांतर ज्ञानात, विजडम होणे गरजेचे आहे. डिजिटल युगातील संदर्भ, फेक न्यूजच्या काळात विवेकाचे तेज हवे. माहितीचा महापूर आहे, पण ज्ञान नाही. मुक्ताई येथे क्रिटिकल थिंकिंग शिकवतात. वास्तविक उदाहरणे, तंत्रज्ञान, विज्ञान वापरताना जर सज्ञान विवेक नसेल तर फसवणूक होते. पासवर्ड सुरक्षित ठेवणे आणि अनोळखी लिंकवर क्लिक न करणे हे आजचे सज्ञान आहे. AI हे तेज आहे, पण त्याचा वापर विध्वंसक कार्यासाठी करायचा की मानवतेसाठी, हे निर्गुणेसी चोज, तत्वाचा शोध ठरवेल. एखादा कठीण गणिती प्रश्न सोडवल्यावर जो आनंद होतो, तो विज्ञानाचे तेज आहे. पण तो प्रश्न सोडवणारा मी कोण आहे हे समजणे म्हणजे सज्ञानेसी निज होय.
चौथा चरण, मुक्ताई तारक सम्यक विठ्ठल निवृत्तीने चोखाळ दाखविले. भावार्थ. शेवटी मुक्ताई गुरुकृपेचा महिमा गातात. मुक्ताई स्वतःचे नाव घेऊन सांगत आहेत की हे ज्ञानच माणसाला संसाराच्या दुःखातून तारून नेणारे आहे. मुक्त होण्याची अवस्था म्हणजे मुक्ताई. सम्यक म्हणजे संतुलित, योग्य आणि पूर्ण. विठ्ठल हा केवळ मूर्ती नाही, तर तो जीवनातील समतोल आहे. निवृत्तीने निवृत्तीनाथ हे मुक्ताईंचे थोरले बंधू आणि गुरु. निवृत्ती म्हणजे वासनांपासून दूर होणे. चोखाळ याचा अर्थ स्वच्छ मार्ग किंवा स्पष्ट दर्शन. गुरूंनी मनातील गोंधळ दूर करून सत्याचा स्वच्छ मार्ग दाखवला. संतांचा नैतिक धडा. आयुष्यात मार्गदर्शक, मेंटॉर असणे अत्यंत आवश्यक आहे, जो तुम्हाला स्वची ओळख करून देईल. डिजिटल युगातील संदर्भ. आजच्या काळात आपण चुकीच्या इन्फ्लुएन्सर्सच्या मागे धावतोय. आपल्याला गरज आहे अशा निवृत्तीसारख्या मार्गदर्शकांची, जे आपल्याला चंगळवादाकडून मूल्यांकडे नेतील. वास्तविक उदाहरणे. कॉर्पोरेट जगात किंवा शिक्षणात योग्य गुरु मिळाल्यास तरुणांची दिशाभूल थांबते. मुक्ताईंनी ज्याप्रमाणे निवृत्तीनाथांचे आभार मानले, तसेच कृतज्ञता भाव आजच्या मीपणाच्या युगात गरजेचा आहे, जिथे ज्ञानी लोक विनामूल्य इतरांना मार्ग दाखवतात, उदा. विकिपीडिया किंवा कोडिंग फोरम्स, तिथे निवृत्तीनाथांचा तो चोखाळ मार्ग दिसून येतो. घनदाट जंगलात रस्ता सापडत नसताना जसा एखादा वाटाडे आपल्याला सुरक्षित बाहेर काढतो, तसेच निवृत्तीनाथांनी मुक्ताईंना या अद्वैताच्या वाटेवर आणले. मुक्ताबाईंच्या या अभंगाचा गाभा एका साध्या पण प्रभावी उदाहरणातून असा समजता येईल. साखर आणि तिची गोडी, निर्गुण आणि सगुण. साखर डोळ्यांना दिसते, ती पांढरी आणि खडबडीत आहे, सगुण. पण त्या साखरेच्या कणाकणात जी गोडी सामावलेली आहे ती डोळ्यांना दिसत नाही, फक्त अनुभवता येते, निर्गुण. मुक्ताई म्हणतात की हे दोन्ही वेगळे नसून एकाच तत्वाचे दोन पैलू आहेत. जशी साखरेपासून तिची गोडी वेगळी करता येत नाही, तसेच विठ्ठल सगुण आणि परब्रह्म निर्गुण एकच आहेत. जेव्हा आपण ती साखर जिभेवर ठेवतो, तेव्हा मिळणारा तो प्रत्यक्ष गोडवा म्हणजेच अनुभवाचे तेज. पंढरीच्या वाळवंटात पुंडलिकाच्या भेटीला आलेला विठ्ठल हा त्या निराकार गोडीचे साकार स्वरूप आहे. ज्याप्रमाणे एखादा जाणकार माणूस आपल्याला सांगतो की हे बघ, हीच ती साखर आणि हाच तो गोडवा, आणि आपल्याला त्याची प्रचिती येते, तसेच निवृत्तीनाथांच्या मार्गदर्शनाखाली मुक्ताबाईंना त्या एकाच तत्वाचा, साखर आणि गोडीचा जो संगम आहे तो साक्षात्कार झाला. आजच्या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जगात हा अभंग तीन प्रकारे मार्गदर्शक ठरतो. सर्वसमावेशकता, इन्क्लुझिव्हिटी, दीपे दीप पूर्ण. हे तत्व सांगते की आपल्या सर्वांमध्ये एकच ऊर्जा आहे. जर आपण हे ओळखले तर जात, धर्म आणि वर्ण यांच्यातील भेद संपून जातील. काळात माइंडफुलनेस आणि मेडिटेशनकडे लोक वळत आहेत. मुक्ताईंनी शेकडो वर्षांपूर्वी स्वतःला ओळखण्याचा, सेल्फ रिअलायझेशन हाच संदेश दिला होता. कर्तव्याची जाणीव. पुंडलिकाने कर्तव्याला महत्त्व दिले म्हणून विठ्ठल त्याच्याकडे आला. आजच्या भाषेत सांगायचे तर वर्क is worship. जर तुम्ही तुमचे काम निष्ठेने केले तर यश, विठ्ठल तुमच्या दारी नक्कीच येईल.
सध्याच्या काळातील नवीन पिढीसाठी अभंगाचा संदेश. मित्रांनो, मुक्ताबाई 700 वर्षांपूर्वी जे बोलल्या ते आजच्या ऑपरेटिंग सिस्टमबद्दल आहे. आपल्याला मोबाईलचं बॉडी हार्डवेअर दिसतं, पण त्यात चालणारं सॉफ्टवेअर दिसत नाही. पण सॉफ्टवेअरशिवाय हार्डवेअर कचरा आहे. तसंच तुमचं शरीर सगुण आहे आणि तुमच्यातली ऊर्जा निर्गुण. या दोन्हींना चालवणारा सोर्स एकच आहे. आपण दिवसभर इंस्टाग्राम, फेसबुकवर बाहेर शोधत असतो. मुक्ताबाई म्हणतात, लॉग आउट करा आणि आतल्या बाजारात सेल्फ रिफ्लेक्शन जा. तिथे विठ्ठल आहे. विठ्ठल म्हणजे कोणतीही मूर्ती नाही, तर तुमची हायेस्ट पोटेन्शियल व्हर्शन आहे. पुंडलिकाने विठ्ठलाला विटेवर उभं केलं, कारण तो कामात व्यस्त होता. आजच्या भाषेत सांगायचं तर फोकस. तुम्ही जे काम करताय, अभ्यास, जॉब, कला, त्यात इतके मग्न व्हा की खुद्द यश विठ्ठल तुमच्या दाराशी येऊन थांबलं पाहिजे. फक्त थिअरी वाचून काही होत नाही. लर्निंग बाय डुईंग महत्वाचं आहे. स्वतःचा अनुभव, एक्सपिरियन्स हेच खरं तेज आहे. तुम्हाला आयुष्यात कोणीतरी मेंटॉर लागतोच, जो तुम्हाला गोंधळाच्या जगात केऑस स्पष्ट रस्ता, क्लिअर पाथ दाखवू शकेल. थोडक्यात सांगायचं तर अध्यात्म म्हणजे हिमालय नाही, तर तुमच्या कामात परफेक्शन आणि मनात शांतता मिळवण्याची आर्ट आहे. मुक्ताबाईंचा हा अभंग म्हणजे तुमच्या आयुष्याचा सक्सेस मॅन्युअल आहे. आजची कृती, कॉल टू ॲक्शन. मुक्ताईंचा हा अभंग आपल्याला द्वैतातून अद्वैताकडे नेणारा आहे. देव पंढरपूरला आहेच, पण तो तुमच्या शुद्ध विचारांच्या अंगणात उभा राहण्यासाठी तुमची वृत्ती निवृत्त, शांत व्हायला हवी. आजचा दिवस आपण मौन आणि निरीक्षण यांचा पाळूया. आज ऑफिसमध्ये किंवा घरी कोणी तुमच्यावर रागावले किंवा तुमच्या मनासारखे घडले नाही, तर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. फक्त स्वतःला म्हणा, विठ्ठलराज प्रत्येकाच्या अंगणात आहे. समोरच्या व्यक्तीतील वाईट स्वभाव न पाहता तिच्यातील त्या एका ईश्वरी अंशाचा विचार करून शांत राहा. पहा, तुम्हाला मुक्ताईंच्या शांतीचा अनुभव येतो का? धन्यवाद. विचारांची धार आणि भक्तीचा आधार, हेच आहे संतांच्या वाणीचं सार. ऐकायला खूप मिळतं, पण समजायला भाव लागतो. भावार्थ संतवाणी तुमच्या आयुष्यात तोच बदल घडवण्यासाठी सज्ज आहे. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या त्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊया. कमेंटमध्ये माऊलीचा जयघोष करा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.